दारूबंदीसाठी महिला धडकल्या पोलीस स्टेशनमध्ये. 10 दिवसात बेकायदेशीर दारू बंद करा अन्यथा रॉकेल अंगावर घेऊन पोलीस स्टेशनमध्येच आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा महिलांनी दिला आहे. बेकायदा दारू विक्री बंद करावी अशी मागणी 9 जून रोजी जवळा येथील महिलांनी पोलीस स्टेशनला धडक देऊन निवेदनाद्वारे केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले जवळा या गावांमध्ये बेकायदा दारू विक्री राजरोस सुरू आहे. त्यामुळे महिलांना त्रास होत असून सामाजिक शांतता धोक्यात आली आहे. सदर बेकायदा दारू विक्री बंद करावी अशी मागणी 9 जून रोजी जवळा येथील महिलांनी पोलीस स्टेशनला धडक देऊन निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक संदीप सावले यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. जवळा गावात 2 दारूंचे दुकान असून बेकायदा दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे घरगुती तंटे निर्माण होतात, तसेच कौटुंबिक हिंसाचार वाढला आहे. महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी गावातील बेकायदा दारू विक्री बंद करावी या मागणीसाठी पोलीस स्टेशनमध्ये धडक देऊन आपल्या मागणीचं निवेदन सादर केले. यावेळी असंख्य महिला उपस्थित होत्या, तसेच गावातील पुरुष मंडळी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित दिसून आले. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
मला घरात इतका त्रास आहे की माझा नवरा भरपूर दारू पितो. त्यामुळे माझी एवढी विनंती आहे की आमच्या गावातील दुकान दारूचे बंद व्हायला पाहिजे. आम्ही इथं आज निवेदन द्यायसाठी आलो, पण इथं 10 दिवसानंतर जर दारू बंद नाही झाली तर इथं आम्ही आमच्या लेकराबाळासकट आत्मदहन करू.
कशासाठी आले आपण आज इथं?
मी इथं फक्त दारू बंदी करायसाठी आली. माझा पोरगा बी दारू पितो आणि घरात सुनले लेकरा बाळा सगळे भितात हे होतात. आणि इथं आमच्या गावात दुकान एक 2.5 वर्ष झाले, एक महिना 1.5 महिना झाले. 10 वाजता जातात, 8 वाजता जातात, 9 वाजता जातात, 12 वाजता, 3 वाजता, जेव्हा चेव आला तेव्हा जातात उतरली की. ते दुकानं बंद झाले पाहिजेत. पुन्हा गंजीपत्ता बंद झाला पाहिजे गावातला, गावातली वरली पण बंद झाली पाहिजे. हे इतकं आमची विनंती आहे. जर नाही ते बंद झाले 10 दिवसाच्या 4 दिवसाच्या आत तर आम्ही इथं येऊन लगे घासलेटच घेतो अंगावर. घासलेट नाही भेटलं पेट्रोल आणू, डिझेल आणू, पण घेऊ इथं अंगावरच.